नमस्कार, मी गणेश जगताप. MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. एम यू एस प्रस्तुत महा बिझनेस या कार्यक्रमात दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण नवी मुंबईतील कळंबोली या शहरात उपस्थित आहोत. या शहरामध्ये आज आपण अशा एका व्यावसायिक महिलेला भेटणार आहोत, त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत महा बिझनेस या कार्यक्रमात. मॅडम, आपलं महा बिझनेस या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. आपली आमच्या दर्शकांना ओळख सांगा आणि आपल्या बिझनेसविषयी थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी बालिका जाधव. माझं कलंबोलीमध्ये सेक्टर चारमध्ये गुरुइला कॉम्प्लेक्स, शॉप नंबर बारा येथे माझं ऑफिस आहे. Real estate, Shriraj real estate आहे. तर आम्ही हा व्यवसाय दोन हजार दोनपासून चालवत चालवत होता. तर माझे मिस्टर आणि मी. तर पहिला आमचा टेलरिंगचा पण होता. हे एक पार्ट टाईम म्हणून जॉब आम्ही करत होतो. पण आता करोनामध्ये थोडा टेलरिंगचा जॉब डाऊन झाला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे रिअल इस्टेटमध्ये आम्ही जास्ती फोकस केलेला आहे. आणि न्यू मुंबईमध्ये पनवेल, खारघर, कलंबोली, कामोठा इतर जागी सर्व ठिकाणी तुमच्या लोकेशन जिथं आम्हाला आमचे क्लायंट बोलतात की ह्या ह्या ठिकाणी ह्या लोकेशनला आम्हाला रूम हवे, शॉप हवे, रोवा हाऊस, हे सर्व इतर ठिकाणी प्रत्येक लोकेशनला आम्ही त्यांच्या बजेटच्या अनुसार तो त्यांना आम्ही आम्ही रूम देऊ शकता.
मॅडम, आपण पहिल्या अगोदरच्या टेलरिंगच्या व्यवसाय बंद करून किंवा कमी करून तुम्ही रिअल इस्टेटमध्ये का वळालात? का असं तुम्हाला इकडे चांगला रिस्पॉन्स मिळाला?
तसं बघायला गेलं तर माझ्याकडं पहिलं दोन चार कारागीर आणि दोन तीन लेडीज, चार पाच जण आम्ही खूप चांगला टेलरिंगचा पण चालत होता. पण करोनामुळं दोन तीन वर्ष बंद झालं आणि ते पुरं डाऊन झालं आहे. म्हणून आता या रिअल इस्टेटमध्ये रिअल इस्टेटमध्ये आम्ही पार्ट टाईम जॉब चालू केलेला, तर त्याच्यामध्ये आमचे क्लायंट जसं जसं वाढत गेले, अगदी रेंटपासून सेलिंगपर्यंत त्यांचं अकरा महिने पुरा आम्ही सेवा देत आहे. जसं आता आमच्याकडं रेंटनं घेतला, आता हे मार्चमध्ये घेतला, तर पुढच्या फेब्रुवारीपर्यंत आमची जिम्मेदारी अकरा महिन्याची असते. त्यांचं पुरा रूम क्लीन करणं, इलेक्ट्रिकचं सामान बघणं, परत पाण्याचं सर्व सोयी आम्ही प्रत्येक टायमाला त्यांचा जेव्हा जेव्हा फोन आला तेव्हा तेव्हा आम्ही त्यांची सेवा करून त्यांना एकदम क्लीन करून रूम अकरा महिने ही आपली जबाबदारी म्हणून आम्ही जबाबदारी म्हणून काम करताय. त्यांचा काही त्यांना तकलीफ न हो त्याची आम्ही पूर्णपणे काळजी घेतो.
अ, ही जी सेवा आपण देता अगदी प्रामाणिकपणे, म्हणजे ज्याची अ, वास्तू किंवा एखादं शॉप असेल ते तुम्ही रेंटनी देता, तर ते रेंटनी दिल्यानंतरही त्याची काळजी आपण घेत असतात. आपल्या नवीन आत्ता कुठे कुठे प्रोजेक्ट चालू आहेत?
नवीन तलोजाला चालू आहे, करंजड्याला चालू आहे, खारघरला चालू आहे, परत न्यू पनवेलला चालू आहे. अगदी तुमच्या बजेट हिशोबानं वन बेडचा थर्टी टू बजेटमध्ये आहे आणि टू बेडचा फोर्टी सिक्स ह्या बजेटमध्ये आहे. तर आम्हाला क्लायंट बोलतात की आमचं बजेट मॅडम कम आहे, आमच्या ह्या ह्या ठिकाणी आम्हाला ह्या ह्या लोकेशनला रूम हवे आहेत, शॉप हवे आहेत. तर आम्ही त्यांना एक सल्ला म्हणून देत आहे की बाबा तुम्हाला ह्या बजेटमध्ये ह्या ठिकाणी रूम आहे. तसं आम्ही संपर्क करून त्यांना मार्गदर्शन करत आहे. आणि एकदम जसं आता रेंटला रूम दिलं, त्याचं पूर्ण agreement, police N O C सर्व आमची जिब जबाबदारी असते. त्या हिशोबानं त्यांना पुरा अकरा महिने. आता एक एक रिअल इस्टेटवाले असं करतात की आपणाला आता जेव्हा टोकन आलं, त्यांचं कमिशन त्यांना ब्रोकर चार्ज भेटला, तर ते नंतर त्यांचा मोबाईल नंबर ब्लॅक करणार या हे करणार. आमचे जे बी आता दोन हजार दोनपासून ज्या ज्या रेंटपासून ज्या क्लायंटला आम्ही दिलं रूम रूम दिलं, ते रूम राहता राहता जे भाडेकरू असता असता मालक झाले, ते आमच्याकडनंच प्रॉपर्टी घेतली. असं एक आम्हाला समाधान.
अ, मॅडम, अ, आपलं हे जे ऑफिस आहे ते स्वतःचं आहे का?
हा माझा स्वतःचाच ऑफिस आहे आणि मी स्वतःच हँडल करते. अगदी माझ्या पार्ट्या जे आहेत त्यांना अगदी आता जेव्हा शेलचे शेलचे जे रूम राहतात त्यांची दिशा दिशा किचन.
म्हणजे वास्तुशास्त्र, वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही रूमही देता,
हां, वास हां हां त्यांची पुरा काळजी घेते. ते जे जे बोलतात आम्हाला किचन ह्या साईडला पाहिजे, उंबरा त्या साईडला पाहिजे, सर्व लोकेशन आम्ही त्याचं हे एक एडिओ बनवून क्लायंटला आम्ही पाठवत आहे. त्यांना थोडी आयडिया येते, त्यांचा टाईम पण तेवढा वाचतो आणि आमचाही टाईम वाचतो. खूप लांबून लांबून क्लायंट आलेले राहतात पार्ट्या. मग त्या हिशोबानं त्यांना आम्ही एक शॅम्पल म्हणून एडिओ पाठवतो, त्याच्यावर डिस्कस करून ते बोलतात की आम्ही उत्सुक आहे आणि या या बजेटला आम्ही आहे, तेव्हा आम्ही रूम दाखवतो. आणि रूममध्ये आले, जे पार्टी रूममध्ये पहिला पाऊल ठेवते, एकदम त्यांच्या चेहऱ्यावर असे एक उत्सुकता येते.
म्हणजेच कुठेतरी त्यांच्या आवडीनुसार तुम्ही त्यांना फ्लॅट किंवा वास्तू दिल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतो आपणाला. अ, मॅडम, हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टबद्दल दर्शकांना जरा माहिती सांगा. हा कोणता प्रोजेक्ट आहे आणि कोठे आहे आणि काय अम्युनिटीज आहेत या प्रोजेक्टमध्ये?
आर्यन बिल्डरचा प्रोजेक्ट आहे हा, तलोजाला अवेलेबल आहे. वन बेस थर्टी टू आणि टू बेस फोर्टी सिक्स ह्या एरियामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्याची खासियत म्हटलं तर तुम्हाला एक महिन्याचा जो आता लोन लोनची पण आम्ही काळजी घेत आहे. ज्याला लोन होत नाही त्याला पण आम्ही हेल्प भरपूर करत आहे. इतर बँकाकडनं कलेक्शन करून त्यांना बँक अवेलेबल कर.
अवेलेबल करून देता म्हणजे किंवा फायनान्स कंपन्या वगैरे यांच्या.
हो, ते
अ, ह्या या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य काय आहे? याच्यात अम्युनिटीज खूप दिसत आहेत, म्हणजे टेनिस कोर्ट आहे, त्याचबरोबर हाफ बास्केटबॉल कोर्ट आहे, बॉक्स क्रिकेट आहे, अ, अ, नंतर ॲथलेटिक ट्रॅक आहे.
हं.
बऱ्याचशा अम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आहेत. आणि हा प्रोजेक्ट कुठे आहे नक्की?
हा प्रोजेक्ट आहे तलोजाला. तीन महिन्यामध्ये अगर त्याची बुकिंग झाली तर तुम्हाला एक महिन्याचा डिस्काउंट भेटेल. कारण जो ई एम आय राहतो, आपण बुकिंग केलं तर की आपणाला आता घर प्रवेश झाला तर आपणाला एक दुगदुगी असते की आता एक तारखेला आपला ई एम आय आहे, तो ई एम आय पुढच्या एक तारखेला आहे. एक महिन्याचा डिस्काउंट आमच्याकडनं आहे आणि तसं तुम्हाला आम्ही उपलब्ध पण करून देऊ.
आपल्याशी संपर्क साधायचा असेल बुकिंगसाठी तर आपलं कॉन्टॅक्ट नंबर काय असेल?
माझा contact number double nine two zero seven zero two double nine three. माझं नाव बालिका जाधव आहे आणि श्रीराज रिअल इस्टेट, कळंबोली सेक्टर चार.
मॅडम, आपण या व्यवसायात आलेला आहात, जरा आमच्या दर्शकांना आपल्या कुटुंबाविषयी थोडक्यात सांगा की आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय आहे.
पार्श्वभूमी मा मला दोन मुलं आहेत. ते मुलं पण पार्ट टाईम मला जॉब करत राहतात माझ्याकडं. इतर ठिकाणी आता माझं टेलरिंगचं पण मी चालूच ठेवलेलं आहे, कंटिन्यूच करते आणि ह्या पण कंटिन्यूच प्रोजेक्टचं काम करते. तर इतर ठिकाणी मला बिल्डरच्या ह्याच्या मिटिंगी अटॅच असतात. तर मिटिंगीमुळं वगैरे मी जात असताना माझे मुलं हँडल करतात ऑफिस.
मॅडम, आपण हा बिझनेस चालू करायचं म्हटल्यावर एक महिला म्हणून अनेक अडचणी आपल्याला आल्या असतील या व्यवसायात, तर आमच्या दर्शकांना सांगा की एक महिला उद्योजिका म्हणून आपण कशा प्रकारे स्ट्रगल केलं?
सर्व महिलांना मला मी इतकंच सांगू शकते की आपणाला एक ज्याला उत्सुकता असते मनामध्ये की आपण जॉब करू शकता, पण घरगुती कारणामुळं आपण करू नाही शकत. तर मी पहिलं लग्नाच्या अगोदर पण माझा टेलरिंगचा क्लास झाला होता आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर पण गारमेंटमध्ये ते पण कारागीरच होते. तर मग आम्ही हळूहळू नवी न्यू मुंबईमध्ये प्रवास केला. पहिला अंधेरीला राहायला होतं. तर न्यू मुंबईमध्ये प्रवास झाल्याच्यानंतर आम्ही शॉप टाकला. दोघंही कारागीर आहे. इकडं गारमेंट वाशीला होत्या खूप लांब. तर आम्ही विचार केला, दोघंही आम्ही कारागीर असताना तर मग कशाला जॉब करायचा, आणि मुलं लहान असल्यामुळं मला जॉब करता येत नव्हता. तर आम्ही विचार केला एक शॉप टाकूया. तर शॉप चालू केला. मग शॉपच्या नंतर एक दोन हजार एकला शॉप ओपन झाला आणि फक्त चारला पाच वर्षामध्ये एक दोन हजार सहाला या पाचला एक कलंबोलीमध्ये बाढ आली. बाढमुळं आमचं पुरा शॉपचं झिरो बे
म्हणजे पूर्ण नुकसान झालं.
पुरा झिरोवर येऊन टेकलो आम्ही. कारण आमच्या एवढ्या मिसनी एवढ्या पाण्यामध्ये गेलेल्या, त्याच्यामध्ये गाळ वगैरे बसलेलं, ते मिसनी पुरा आम्ही भंगारला घातल्या. त्याच्यामधून झिरो झाला आम्ही. त्याच्यानंतर विचार करायला लागलं की दोन आता आपण काय करायचं. परत टेलरिंगचा व्यवसाय चालू केला. परत ते लेडीज मटेरियल चालू केला. नंतर मग तो पण आता दुसरी लाट आली करोनाची. करोला करोनाची लाट आल्याच्या नंतर मी आता काय आहे, लेडीजला जास्ती करून रेडीमेड चालू झाला. म्हणजे टेलरिंग कमसे कम थोडं डाऊनच झाले आहे, कारण आजकाल कमी किमतीमध्ये रेडीमेड चालू झालेलं आहे. तर करोनामुळं थोडा डाऊन झाल्यामुळं टेलरिंगचा मी रिअल इस्टेटवर फोकस केलं आहे आणि रिअल इस्टेट माझा खूप छान चालतो. आणि जे जे माझ्याकडं पार्टी आहेत, क्लायंट आहेत, अगदी मी भाड्यापासून दिल्यापासून ते लोक माझ्या कॉन्ट्रॅक्ट प कॉन्ट्रॅक्टमध्ये असताना ते लोक जे भाडेकरू आहेत ते आता ओनर होऊन बसलेले आहेत. आता भाडेकरू असताना ते बोलतात की मॅडम, आम्हाला एक रूम हवा आहे आणि स्वतः आम्हाला घ्यायचं आहे आणि ह्या ह्या लोकेशनला आमचा इत इतका बजेट आहे. ते आम्ही दिमागमध्ये ठेवून जेव्हा आमच्याकडं अवेलेबल त्या बजेटमध्ये झालं, लगेच आम्ही कॉन्ट्रॅक्ट करतो.
ही होती एका उद्योजिका महिलाची यशोगाथा. आणि या ज्या महिला आहेत त्यांनी सांगताना सांगितलं की सव्वीस जुलैच्या पावसामध्ये सर्व वाहून गेलं. म्हणजेच कुसुमाग्रजांची कणा ही कविता मला आठवली आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा कोरोनाचं संकट आलं आणि या संकटांवरती मात करत तुम्ही तुमच्या यशस्वी व्यवसायाची यशोगाथा ही चालूच ठेवली आणि कुठे हार न मानता तुम्ही यशस्वी झालेला आहात. तुमच्या या यशाला आणि तुमच्या या बिझनेसला MAHASANGHARSH NEWSकडून खूप खूप शुभेच्छा.
खरं म्हणायला गेलं तर आता जेव्हा आमचा व्यवसाय चालू झाला ते पाण्यामध्ये वाहून गेलं आणि आता करोनानं परत मला एक चान्स दिला की मी ह्या कामामध्ये फोकस केले आणि हे काम इतकं छान सुंदर चालतं आहे की लोक आम त्यांची आम्हाला खुशी बघून की एवढा आनंद होतो आहे की प्रत्येक माणूस आपलं एक मुंबई शहरामध्ये घर असावं, प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि त्या बजेटच्या अनुसार त्यांना लोनचं, परत काही काही परेशानी असतात, काही काही त्यांना परेशानीला समोर जावं लागतं आहे, पेमेंट स्लिप राहत नाही, परत हे सर्व हां हां सर्व खूप त्याच्यामध्ये आता खूप वेळ जाईल सरांचा, कारण त्याच्यामुळं आम्ही सर्व अवेलेबल करून देत आहे.
I T file वगैरे बऱ्याच गोष्टी.
आणि एक सांगायचं होतं मला तर सर्वांनी अगर असं आपल्या आपल्या हक्काचा बिझनेस अगर कुणाला करायचा असेल मनापासून तर ते सुरुवात मनात उत्सुकता पाहिजे. आपणाला बिझनेस अगर मनापासून केलं तर ते कधीच हारू शकत नाही. कारण माझ्यावर पहिलं पाण्याचा बाढ आला, परत आता करोनानं घेरलं, तरीही मी हार मानली नाही, तरीही माझा बिझनेस कंटिन्यू चालू आहे. आणि त्या बिझनेसचं सर्व आता मी तर करत होते आता सर्व ठिकाणी, पण मला पहिल्यांदा मौका आला की हे मराठा उद्योजक सारथी आता कोण्या कोपऱ्यामध्ये माझा ऑफिस पोचवायचं काम जगताप हे सर करतात आणि त्यांना खूप खूप मनापासून अभिनंदन, त्यांचं धन्यवाद करते, कारण माझ्या ऑफिसमध्ये आज त्यांनी वेळ काढून आले आणि इंटरव्ह्यू घेतला आणि कानाकोपऱ्यामध्ये माझं ऑफिस पोचवायचं काम केलं. खूप खूप धन्यवाद.
MAHASANGHARSH NEWS हेच काम करत असते. जे सामान्य लोक आहेत, जे माध्यमांपर्यंत पोचत नाहीत, तिथे MAHASANGHARSH NEWS पोचत असतं. मॅडम, तुमचे या जिद्दीला, मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला MAHASANGHARSH NEWSचा सलाम. धन्यवाद.
प्रोजेक्ट आहे तर तीन महिने डिस्काउंट आहे. कोणाला अगर बुकिंग वगैरे करायचं असेल तर माझा नंबर घ्या आणि लवकर बुकिंग करा आणि त्याची तुम्ही लाभ घ्या. एक महिन्याचा डिस्काउंट आहे ई एम आयसाठी. Double nine two zero seven zero two double nine three, Shriraj real estate. कधीही फोन करा आणि कधीही काय मार्गदर्शन करायचं असेल तर मी तुम्हाला मार्गदर्शन करीन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.